सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh tersei, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काही आपण अपडेट्स पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांचाच जिव्हाळ्याचा विषय जो होऊन राहिलेला होता तो म्हणजे सातवा वेतन आयोग. सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही अपडेट्स पाहणार आहोत. त्याचबरोबर काही शैक्षणिक अपडेट्स देखील आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ओके, चला तर पाहूया. मित्रांनो, सातवा वेतन आयोग हाच आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय झालेला होता, तर त्याची घोषणा आज करण्यात आलेली आहे. सातवा वेतन आयोग हा राज्य सरकारी कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून लागू करण्यात येईल अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे अर्थ राज्यमंत्री सन्माननीय दीपक केसरकर यांनी आज विधान परिषदेमध्ये सांगितली. वेतन आयोगासाठी जी समिती नेमलेली होती त्या बक्षी समितीचा अहवाल हा पाच डिसेंबरला येणार आहे, परंतु तो येण्यास जरी उशीर झाला तरी पण सर्व कर्मचाऱ्यांना हे एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी आज दिलेलं आहे. मित्रांनो, आता नवीन वर्षापासून आपल्याला एक जानेवारीपासून सातवा वेतन आयोग लागू होणार हे निश्चित झालेलं आहे. ही आनंदाची एक बातमी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्यानंतर मित्रांनो, काही शैक्षणिक अपडेट्स आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेची मुदत जी तीस नोव्हेंबरपर्यंत दिलेली होती ती वाढून आता दहा डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. ज्यांचे कोणाचे फॉर्म भरायचे राहिले असतील तील त्यांनी दहा डिसेंबरपर्यंत विना म्हणजे नियमित शुल्क जे आहे त्याप्रमाणे भरू शकतील. ठीक आहे. त्यानंतर नवोदय विद्यालयाची इयत्ता सहावीची जी प्रवेश परीक्षा आहे याची देखील मुदत वाढवण्यात आलेली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत जी मुदत होती ती वाढून आता पंधरा डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. मध्यंतरी काही वेळेला बऱ्याचशा नवोदय विद्यालयाचे फॉर्म भरत असताना बऱ्याचशा अडचणी येत होत्या, काही वेळेला डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते, तर त्यामुळे आता तारीख वाढून ही पंधरा डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. तर या मुदतीमध्ये आपल्याला नवोदय विद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत मिळालेली आहे. काही अपडेट्स तुम्हाला या maitri for technic या चॅनलवर मिळत राहतील. त्यामुळे अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.